नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण सर्वांच्या आवडीचा असा एक चटपटीत पदार्थ करणार आहोत, तोही एकदम वेगळ्या पद्धतीने. हा स्वादिष्ट लागतोच, सोबत फार पौष्टिक लागतो आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये सगळ्यांचा फेवरेट असाच हा आहे. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी स्वीट कॉर्न घेतलेले आहे, हे कणीस घेतलेले आहे तीन, जे गोड असतात तेच घ्यायचे आहे येथे. आता हे कुकरमध्ये आपल्याला उकडवून घ्यायचे आहे, तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. कुकरमध्ये दोन ग्लास पाणी आणि एक ग्ला एक चमचा आपण मीठ टाकून हे शि शिजवून घेतलेले आहे. चार शिट्ट्या झालेल्या आहे. आता कुकर खाली घ्यायचा आहे आणि हे कणीस यामधून काढून एका प्लेटमध्ये ठेवून घेऊया आपण थंड करण्यासाठी. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, छान असे मौसूत आपले हे कॉर्न शिजलेले आहे. हा मका शिजलेला आहे. आता हा साईडला ठेवून घेऊया आणि चाकूच्या साहाय्याने याचे असे सर्व बी काढून घेऊया. कट करून घ्यायचं आहे याचं. हे बघा, आता हे साईडला ठेवून देऊया. कढईमध्ये आपण बटर घेतलेला आहे. एक ते दोन चमचे आपल्याला बटर घ्यायचं आहे येथे. हे छान असं मेल्ट करून घ्यायचं आहे. आता एक चमचा आपण येथे बारीक चिरलेला लसूण टाकून घेतलेला आहे, हे बघा, आणि एक चमचा येथे मैदा टाकलेला आहे. मैदा छान असा भाजून घ्यायचा आहे बटरमध्ये आणि मैदा छान असा खरपूस भाजला की यामध्ये एक कप आपण दूध टाकून घेतलेला आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि छान असं याला मिक्स करायचं आहे. अर्धा चमचा आपण चिली फ्लेक्स आणि पाव चमचा आपण ऑरिगॅनो सुद्धा यामध्ये ॲड केलेला आहे. आणि आता जे कॉर्न आपण कट करून घेतलेले आहे चाकूच्या साहाय्याने कॉर्नचं बी, ते यामध्ये सर्व थोडं थोडं करून टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे अगोदरच आपण शिजवून घेतल्यामुळे फारही याला मिक्स करायची किंवा फार वेळ गॅसवर ठेवण्याची गरज नाही. एक दोन मिनिटांनंतर छान मिक्स झाल्यानंतर आपण हे चीज टाकून घेतलेलं आहे. अर्धी वाटी चीज आपण येथे टाकलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि पुन्हा थोडेसे आपण चिली फ्लेक्स यावरती टाकून घेऊया. फार टेस्टी आणि चटपटीत लागतो हा पदार्थ, मुलांना भरपूर आवडतो. सोबतच फार पौष्टिक असल्यामुळे पावसाच्या दिवसात नेहमी भाजून आणि शिजवून खाण्यापेक्षा या पद्धतीने हे कॉर्न नक्की ट्राय करा, सर्वांना नक्कीच आवडतील. हे बघा, वरून गार्निशिंगसाठी पुन्हा आपण थोडीशी कोथिंबीर, चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो टाकून सर्व करायचं आहे. हे किती दिसायला किती सुंदर दिसतंय, नक्की ट्राय करा. कशी झाली रेसिपी मला नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.